जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे.
नववर्षाये उदंड घेऊन आशा उधळीत दाही दिशा, सुख शांती आणि समृद्धीच्या अखंड मंगल संदेशा.
रसिक हो, सरत्या वर्षाला निरोप देताना इंग्रजी नववर्षाचं स्वागत करूया एका खास कलाकाराच्या सोबतीने, the one and only Ashok Hande.
नववर्षाये सुख शांती आणि समृद्धीच्या संदेशा. Welcome
Maitra हे शब्द सुरांचे या मालिकेत.
welcome. महाराष्ट्रातल्या दूरदर्शन बघणाऱ्या सगळ्या रसिकांना, श्रोत्यांना, दर्शकांना या दोन हजार चोवीस येत्या वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रसारण एकतीस डिसेंबर रोजी रात्री साडेआठ वाजता आणि पुनःप्रसारण सात जानेवारी रोजी सकाळी दहा आणि सायंकाळी पाच वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
वर्षाचं स्वागत कसं करता येईल? नवे नवे ते सारे येवो.
Sahyadri वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपण पाहू शकता. प्रस्तुतकर्ता जाई काजळ. परंपरा सत्तर वर्षांची.